नमस्कार, मावळ चोवीस तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुका हा मुंबई आणि पुण्याच्या मध्यवर्ती आणि मावळ तालुक्यातील जमिनीला सोन्याचे भाव आहेत. सुदुंबरे हद्दीमध्ये गट नंबर अठ्ठावीस यामध्ये जे सहहिस्सेदार आहेत, तर यामध्ये सहहिस्सेदारांनी अधिकचं क्षेत्र विक्री केलेलं आहे आणि त्यामुळं जे बाकीचे सहहिस्सेदार शेतकरी आहेत हे भूमिहीन झालेले आहेत आणि त्यांच्यावर अन्याय झालेला आहे. तर सकाळपासून मावळ तहसील कार्यालयाच्या बाहेर हे शेतकरी अ, बसलेले आहेत आणि त्यांच्या हातामध्ये पेट्रोलच्या बॉटल आहेत. तर प्रत्यक्षात काय अन्याय झालेला आहे जाणून घेऊ. काय नाव तुमचं आणि काय सांगाल?
मी विजय बाळासाहेब दिवेकर. आमच्या गट नंबर अठ्ठावीसमध्ये आमचं सामायिक क्षेत्र आहे. तीन भाऊ दोन बहिणींमध्ये चोवीस गुंठे हे सामायिक क्षेत्र आहे. सदरील क्षेत्रापैकी एक बहिणीने आमच्या क्षेत्र विक्री केलेलं आहे. ते विक्री केलेलं क्षेत्र काळोखे आणि जाधव या दोघांना विक्री केलेलं आहे. त्यांच्या हिश्श्याला येणारं क्षेत्र हे त्यांनी विक्री करू दे, आमची त्याला काहीही कुठल्याही प्रकारची हरकत नाही आहे. परंतु त्यांच्या हिश्श्याला येणाऱ्या क्षेत्रापेक्षा अधिकचं क्षेत्र त्यांनी विक्री केलेलं आहे आणि विक्री म्हणजे तिप्पट विक्री केलेलं आहे. आणि ते क्षेत्र विक्री करत असताना त्यांनी काय केलेलं आहे की आम्ही तलाठी ऑफिसला त्या संदर्भात आम्ही हरकत दाखल केली होती. त्यानंतर आमची केस ही मंडलाधिकारी तळेगाव दाभाडे या ठिकाणी चालली होती. मंडलाधिकारी साहेबांनी आमच्यासोबत गोड गोड बोलून चांगल्या चांगल्या भाषेत केस तुमच्यासारखीच आहे, तुमच्यावरती अन्याय झाला आहे, तुम्ही हे चुकीचं केलेलं आहे, झालेलं डॉक्युमेंट हे चुकीचं आहे, याच्यावरती तुम्हाला योग्य न्याय मिळाला पाहिजे, योग्य न्याय झाला पाहिजे, असं काय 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 बोलून आम्हाला ज्या काही गोष्टी सांगितल्या त्यावरती आम्ही विश्वास ठेवून शांत बसलो. आमच्या वकील साहेबांनी पण आमचा युक्तिवाद जो काय आहे की सदरील खरेदी खताला सहहिस्सेदारांची मान्यता नाही आहे, पर सहहिस्सेदाराची मान्यता नसून अधिकचं क्षेत्र विक्री केलेलं आहे, हे सगळ्या गोष्टी त्यांना दाखवल्या असून उघड केलेल्या असून तरीसुद्धा मंडलाधिकारी साहेबांनी त्यांची जी नोंद आहे ती मंजूर केलेली आहे. आणि त्यांची नोंद मंजूर करण्याच्या आधी आम्ही तहसील कार्यालयात आमची केस ही तहसील कार्यालयात वर्ग करून घेण्यात यावी यासाठी चौदा चार तारखेलाच आम्ही अर्ज दाखल केला होता. त्यानंतर आम्हाला थोडं हे वाटल्यामुळं आम्ही बाय हँड अर्ज पण तिथं नेऊन दिला, पण त्यांनी तो स्वीकारला नाही. आमच्या दोन केस तिथे, त्यांनी एकाच केसचा अर्ज स्वीकारला, दुसऱ्या केसचा त्यांनी केस आमची बंद करायला ठेवल्यामुळं, क्लोजला ठेवल्यामुळं दुसऱ्या केसचा अर्ज त्यांनी स्वीकारला नाही. आणि काल रात्री डायरेक्ट त्यांचा सातबारा बनवला, त्यांचा हिस्साचा सातबारा जो बनवला. त्यानंतर ज्या वेळेला मी मंडलाधिकारी साहेबांना फोनवरती बोलण्याचा किंवा विचारण्याचा प्रयत्न केला, त्यांनी मला काय सांगितलं की माझ्या जे सद्बुद्धीला जे योग्य वाटलं ते मी केलं, किंवा मला जो योग्य निर्णय वाटला, मला ज्याच्यात मेरिट वाटलं. मग त्यांना मेरिट कशात जास्त वाटलं?
की त्यांनी जास्त क्षेत्र विकलं, त्याच्यात जास्त मेरिट वाटलं, मग बाकीच्या हिस्सेदारांनी काय करायचं? रस्त्यावरती जायचं, करायचं काय? बाकीच्या हिस्सेदारांनी त्यांच्या वाट्याचं जे क्षेत्र आहे हे कुणाकडे मागायला जायचं, कुणाकडे न्याय मागायचा? मग जर खालचे महसूल विभागाचे जे अधिकारी आहेत ते जर अशाच प्रकारे गैरवर्तणूक करून वागणार असतील तर मग आम्हाला न्याय कोण देणार, कोण बोलणार? या संदर्भात आम्ही कुणाला विचारणा करायची, कुणाशी बोलायचं? हा माझा प्रश्न आहे. हे माझे चुलते आहेत, बाकीचे हे जे काय आहे ते हे सांग.
बरं, काय एकूण क्षेत्र किती होतं तुमच्या पाच जणांमध्ये? चोवीस गुंठ्यापैकी साधारण पा <clears throat> पावणे पाच गुंठे क्षेत्र येऊ शकतं, पण किती क्षेत्र विकलेलं आहे? आणि आज तुम्ही <clears throat> पेट्रोलच्या बाटल्या घेऊन मावळ तहसील कार्यालय, जे तहसीलदार विक्रम देशमुख साहेब आहेत, त्यांच्या कार्यालयाच्या बाहेर उभे राहिलात, काय सांगा?
आता पेट्रोलच्या बाटल्या नाही घेऊ तर काय करू? आज या सामान्य शेतकऱ्यांवरती जर अशी सरकार जर वेळ आणत असेल, आज जर शेतकऱ्याला योग्य न्याय मिळत नसेल तर शेतकऱ्यापुढे पर्याय काय राहतोय? शेतकऱ्यांनी करावं काय? आमची पूर्णपणे दिशाभूल करून सर्कल ऑफिसरने चुकीचा निर्णय दिलाय. आमच्याशी गोड बोलून गोल सलगी करून आमच्यासोबत त्यांनी पूर्णपणे चुकीचा निर्णय दिलाय. आम्ही त्यांना विचारणा केली असता त्यांनी आम्हाला उडवाउडवीची उत्तरे दिली. बरं, जे प्रकरण स्थानिक पातळीवरती मिटत असताना आम्हाला परत प्रांताकडे जावं जायचं का? आम्ही आम्ही करावं काय?
आम्ही तेच यालपाटे महसूल लहानीत बसायचे का?
आज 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 आमच्यावरती भूमी होऊन भूमिहीन होण्याची वेळ आली आहे.
आम्हाला काही कामं नाही का?
मग आम्ही आज हे पेट्रोल घेऊन आमचं आत्मदहन नाही का करावं? मग करावं काय?
बरं, तुमचं क्षेत्र कुणी घेतलेलं आहे आणि कुणी किती विकलेलं आहे?
आता ह्याच्यामध्ये अंजनाबाई नथू टिळेकर यांचा ह्याच्यामध्ये सामायिक हिस्सा आहे, तो आहे आम्हाला मान्य आहे.
किती आहे?
तो अठ्ठावीस गुंठे गटामध्ये क्षेत्र आहे.
किती किती आहे?
अठ्ठावीस
हा, त्याच्यामध्ये पावणे पाच गुंठे त्यांचं क्षेत्र येत आहे.
पावणे पाच पावणे मग विकलं किती?
त्यांनी त्यांच्या हिश्श्यापेक्षा जास्त चौदा गुंठे क्षेत्राची विक्री केली आणि ते विक्री ते विक्री म्हणजे घेतलेलं शरद साधू काळोखे, वसंत अनंता जाधव या दोघांनी मिळून खरेदी केलंय.
बरं, किती पेमेंट दिलेलं आहे खरेदी खताला? पेमेंट कुणाच्या नावावर दाखवले?
आता हे ह्याच्यामध्ये काय झालेलं आहे, जे अंजनाबाई नथू टिळेकर आहे त्यांचं वय शंभरच्या क्रॉस होऊन गेलेलं आहे. ते त्यांची बुद्धीसुद्धा काम करत नाही आहे. त्यांच्यानंतर त्यांचे जे काही नातवंड आहेत, जे काय आहे, त्यांनी मिळून हा सगळा कारभार केलेला आहे. त्यांची तिथपर्यंत येण्याची सुद्धा म्हणजे सरकारने सुद्धा चाचपणी करावी, ही व्यक्ती खरेदी खत देण्याच्या अवस्थेमध्ये आहे का, ही सर्व काही करू शकते का, उद्या त्या व्यक्तीकडनं काही लिहून घेतलं तरी ते सक्सेस होऊ शकते का, ह्याची पण विचारणा सरकारने केली पाहिजे, प्रशासनाने केली पाहिजे.
त्यांच्या हिस्स्याला येणारं क्षेत्र हे ते विक्री करू शकतात, त्याला आमची कुठल्याही प्रकारची बंधन नाही आहे किंवा कुठल्याही प्रकारची अडचण नाही आहे. परंतु त्यांच्या हिस्स्याला येणारं जेवढं क्षेत्र आहे तेवढंच त्यांनी विकावं. बाकीच्या राहिलेल्या क्षेत हिस्स्याला येण्या येणाऱ्या क्षेत्रापेक्षा तिप्पट जर क्षेत्र विकलं तर बाकीच्या चार जणांनी न्याय मागायचा कुणाकडं?
जायचं कुणाकडं? जर न्याय व्यवस्थेकडे न्याय मागायला गेल्यानंतर जर ते उडवाउडीचे उत्तर देत असतील, जर मंडल अधिकारी साहेब असतील किंवा बाकीचे जे असतील ते जर उडवाउडीचे उत्तर देत असतील, अचानक सातबारा नोंद करत असतील, ते सांगतायत ऑनलाईन पोर्टलवरती टाकतात, इक्युजो पोर्टलवरती आम्ही पाहतोय तो ऑनलाईनला काहीच दिसत नाहीये, ते म्हणतायत समन्स नाही, आम्हाला नोटीस नाही, काहीच नाही. मग तुम्ही आम्हाला काहीतरी द्या ना की आमच्या कोर्टाचा निकाल हा असा झाला आहे किंवा आमच्या अखत्यारीत ते बसत नाहीये. हे जर तुम्ही आम्हाला सांगितलं तर आम्ही तहसील कार्यालयात अपील करू, पुढे जाऊन सिव्हिल कोर्टला अपील करू. पण तुम्ही हे न सांगता तुम्ही आम्हाला म्हणता आम्ही योग्य निकाल करू, योग्य न्याय देऊ. कसला न्याय करताय तुम्ही?
बरं, काय नाव तुमचं आणि काय अन्याय झालेला आहे? तुम्ही पेट्रोलच्या बॉटल घेऊन मावळ तहसील कार्यालयाच्या समोर सकाळपासून बसलेले आहेत, कुणी तुम्हाला विचारलं काय?
माझं नाव पोपट काशीनाथ दिवेकर, राहणार सुदुंबरे. आमचा वडिलांचा गट नंबर अठ्ठावीस, त्याच्यात पाच हिस्सेदार. पाच हिस्सेदारपैकी क्षेत्र आहे बावीस गुंठ चोवीस गुंठे. तर ते एका मावळणीने चौदा गुंठे विक्री केली, तर राहिलेल्या सदस्यांना क्षेत्र कुठून आणायचं, ती अडचण आहे. आणि याच्यात मंडळ मंडलाधिकाऱ्यांनी आम्हाला इतकं गोड बोलून हे केलं की करणारा चुकीचा आहे, आम्ही तुम्हाला न्याय देऊ न्याय देऊ न्याय देऊ म्हणतपर्यंत त्यांनी ते एकतर्फी निकाल देऊन टाकला. असं झालं.
मग सकाळपासून तुम्ही मावळ तहसील कार्यालयाच्या बाहेर उभे राहिलेले आहेत पेट्रोलच्या बॉटल घेऊन, तुम्ही अर्ज वगैरे दिलेले आहेत, तुमची कुणी चौकशी केली का, विचारणा केली?
आजपर्यंत आत्तापर्यंत कुणीही चौकशी केलेली नाही. आम्ही सकाळपासून इथं बसून आहे.
बरं, काही पोलीस स्टेशनला पत्र दिलं होतं का तुम्ही इथं आले ते अन्याय झाला याबद्दल?
नाही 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 दिलं, काही नाही दिलेलं.
नाही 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 नाही.
तर मावळ तालुक्यामध्ये चाललंय तरी काय? जो मूळचा शेतकरी आहे आणि त्या शेतकऱ्याचा जर हिस्सा पावणे पाच गुंठे येत असेल तर ते चौदा गुंठे विकून मोकळे झालेले आहेत आणि या ठिकाणी शे बाकीचे जे चार सहहिस्सेदार आहे
अधिकारी
अहो, यात रजिस्टर ऑफिसवाले पण आहे, त्यांनी पण चौकशी केली पाहिजे ना की किती सातबारा आहे, किती विक्री होती.
यांचं यांचं क्षेत्र कुठून आणायचं? तर
रजिस्टर ऑफिसनी पण चौकशी केली पाहिजे ना. रजिस्टर ऑफिस काय डोळे झाकून बसलेत काय? त्यांना कळाय नको का चोवीस गुंठ्याचा सातबारा आहे, पाच नावे आहेत, वकील तरी असले चुकीचे डॉक्युमेंट करतात कस काय? हा माझा पहिला प्रश्न आहे की तुम्ही जर समजा फक्त लिटिगेशनच करायच्या मागे आहे का, म्हणजे तुम्हाला कोणीतरी चार दोन रुपये देणार मग तुम्ही ते हे करणार का, मग तुम्ही चालून घेणार का सगळं सगळं मनमानी कारभार करणार का?
मावळ तालुक्यातली सर्व यंत्रणा भ्रष्ट झालेली आहे. पार तलाट्यापासून तर मंडलाधिकाऱ्यापर्यंतचा अनुभव हाच आहे आमचा.
अहो महसूल विभाग पण झोपलाय का? महसूल विभाग पण झोपलाय का? महसूल मंत्र्यांना पण समजा या गोष्टी ग्राउंड लेवलला कळत नाहीत का की काय चाललंय काय नाही? कशासाठी ना? अरे का तुम्ही जाणून बुजून शेतकऱ्यांना त्रास देताय? ठीक आहे, आम्ही समजा एक आम्हाला कळतंय कुठपर्यंत जायचं, कोणत्या प्रोसेसपर्यंत जायचं, ज्याला कळतच नाही अरे असे शेतकरी तर ठार होतात ना, मरतील ना शेतकरी. ज्याच्या हिश्श्याला समजा दोन पाच गुंठे जागा आहे, दहा पाच गुंठे जागा आहे, त्यांनी करायचं काय?
अरे कुठंतरी थांबवा. अरे महसूल विभागाला माझी हात जोडून विनंती आहे की खाली शेवटपर्यंत लक्ष घाला, का सगळेजण फक्त करप्शनमध्येच डुबून जाणार आहेत, पैसे घेण्यातच सगळे व्यस्त राहणार आहेत. हाच माझा सगळ्यांना सवाल आहे, कुठंतरी थांबवा.
मावळ तालुक्यातील शेतकऱ्यांना एक आव्हान आहे की आपला सातबारा हा दर महिन्याला पंधरा दिवसाला ऑनलाईन वगैरे चेक केला पाहिजे. आपल्या सातबाऱ्यामध्ये काही क्षेत्र कमी झाले का, काही सर्च काढून पाहिलं पाहिजे आणि आपल्या जमिनी ह्या मोजणी करून कप्रत करून आपल्या हद्दी कायम ठेवल्या पाहिजे. जमिनीमधनं होणारे वाद आणि त्यामधनं मावळ तालुक्यामध्ये अनेक जमीन व्यवहार जे आहे हे बेकायदेशीर होतात की आश्चर्यच की दुय्यम निबंधक कार्यालयामधनं जे खरेदी खताचे केलेले दस्त आहेत ते दस्तही चोरीला जातात. मावळमध्ये जे महसूल विभागाने जे काळजी घेतली पाहिजे, जो गेल्या अनेक वर्षापासूनची ज्याची पूर्वाश्रमीची वडिलोपार्जित जमीन आहे त्या जमिनीमध्ये जर सातबाराची त्यांची नावं असतील तर त्यांचं क्षेत्र किती किती येते आणि ते किती विकतात यावर तरी संबंधित दुय्यम निबंधक नि निबंधकांनी लक्ष घातलं पाहिजे. जर आणि आज आम्ही हे जे शेतकरी आहेत हे शेतकरी या ठिकाणी येऊन न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत, कारण खालून चूक होते, तलाठी मंडल अधिकारी आणि त्यांच्या पिढ्या जातात हे केस लढण्यासाठी.
आज आम्ही इशारा द्यायला आलोय.
तर शेतकरी आधीच तर आर्थिक विवंचनेत असतो आणि त्यातच ते यामध्ये ह्यांना पावणे पाच गुंठे क्षेत्र येते पाच जणाला, त्यापैकी एकानेच चौदा गुंठे क्षेत्र विकले तर बाकीच्यांचं क्षेत्र द्यायचं कुठून? आणि अशा ह्या लिटिगेशनमुळे अशा ह्या लिटिगेशनमुळे शेतकरी वर्गामध्ये असंतोष झालेला आहे.
मंडलाधिकारी साहेबांची सत
काय सांगाल शेवट, आता तुम्ही ह्या बॉटल आणलेल्या आहेत या संदर्भात काय सांगाल?
मंडलाधिकारी साहेबांची सत विवेक बुद्धी काय सांगते माहिती का, की एकानीच पंधरा गुंठे विका, चौदा गुंठे विका, बाकीच्यांनी रस्त्यावरती जा, त्यांना काय ज्ञान ज्ञान नाहीये. बाकीच्या चार सहिस्सेदारांनी रस्त्यावरती जुळी घेऊन जरी बसले ना, त्यांची काय बाकीची भावकी नाहीये त्यांना वाईट वाटायला. लक्षात आलं का? तुम्ही फक्त लोकांना सांगताय, आश्वासन देताय. आणि आज आम्ही फक्त समजा ठीक आहे इशारा द्यायला आलोय, पण सोमवार मंगळवार नंतर आम्ही नक्कीच या गोष्टीवरती जर काही कडक कारवाई नाही झाली तर आम्ही नक्कीच कडक पाऊल, कठोर पाऊल उचलू. एवढी आमची नक्कीच शासनाला हे.
मावळ चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.